टाइम शेड्यूलची जोपर्यंत बाब आहे तर MPSC 1 डिसेंबरला आहे मित्रांनो, आणि 11 दिवस जे आहे जस्ट तुमच्याकडे राहिलेले आहे. बऱ्याच लोकांनी रिक्वेस्ट केली होती टाइम शेड्यूल किंवा टाइम टेबलच्या संदर्भामध्ये, तर दोन्ही परीक्षेच्या संदर्भात थोडंसं मी तुमच्याशी बोललो पाहिजे असं मला वाटतं. तर 11 दिवस म्हणजे MPSCची परीक्षा होणार आहे आपली 1 डिसेंबरला. आता या दिवसामध्ये काय शेड्यूल असलं पाहिजे, दोन भागांमध्ये मी याची विभागणी या ठिकाणी करतो आहे. तर थोडं लक्षात ठेवा की सगळ्यात आधी आहे करंट अफेअर्स. यावर तुम्हाला जवळपास 30 क्वेश्चन्स असतात, तर यावर तुम्हाला विशेष लक्ष देण्याची गरज आहे. 30 क्वेश्चन्स खूप महत्त्वपूर्ण आहे आणि ते डिसिसिव्ह आहे, निर्णायक आहे. यामध्ये कमीत कमी आपण डेली 2 तास तरी या ठिकाणी द्यायला पाहिजे. बरेचसे मॅगझिन्स आहे, बरेचसे पेपर्स आहे, तुम्ही कटिंग करून ठेवलेले असतील, तुम्ही नोट्स करून ठेवलेल्या असतील, तर याला रिव्हाइज कम त्याचबरोबर जे आहे क्वेश्चन क्रिएशनची एक आयडिया तुमच्यामध्ये जे आहे या घडीला क्रिएट झाली पाहिजे. नंबर पहिला हा अत्यंत महत्त्वाचा या ठिकाणी जो आहे सेगमेंट आहे. यानंतर दुसरं, आत्तापर्यंत जे रिव्हिजन तुम्ही केलेलं आहे तर या रिव्हिजनला तुम्हाला कंटिन्यू ठेवायचं आहे 30 नोव्हेंबरपर्यंत, आणि या रिव्हिजनसाठी कमीत कमी 3 तास तुम्ही डेली द्यायला पाहिजे. साधारणतः सकाळची जी वेळ आहे, चहा बी पिल्याच्या नंतर तुम्ही जे आहे 11 वाजेपर्यंत जे वाचलेलं आहे त्याला रिव्हाइज करू शकता. नाही तर काय होईल की एक वाचत चलाल तुम्ही आणि एक्झामपर्यंत ते सफाचट होईल. आता तो पिरियड तुमच्याकडे तसंही राहिलेला नाही आहे. UPSCसाठी या ठिकाणी 6 महिने 11 दिवसाचा कालावधी आहे. 2 जूनला तुमची एक्झाम होणार आहे, तर इथे थोडासा स्पेस तुम्हाला जो आहे या ठिकाणी जे आहे अधिक आहे MPSCच्या तुलनेमध्ये. आणि ही स्ट्रॅटेजी जनरली UPSCसाठीच मी सांगतो आहे, कारण MPSCच्या संदर्भामध्ये आता केवळ 11 दिवस राहिलेले आहे, तर हे शेड्यूल त्या ठिकाणी फिट बसत नाही. परंतु क्लासमधल्या काही विद्यार्थ्यांनी मला रिक्वेस्ट केली होती की सर थोडंसं जर रिफ्रेश केलं तर आम्हाला थोडी एक चालना मिळू शकते. तर हे शेड्यूल MPSCवालेसुद्धा थोडंफार कस्टमाइज करू शकतात आणि कस्टमाइज करून आपल्या प्रकृतीनुसार आपल्या स्टडीला एक वे देऊ शकतात. तर ही गोष्ट सगळ्यांसाठीच लागू होईल असं नाही आहे, कारण प्रत्येकाची प्रकृती अभ्यास करण्याची वेगळी आहे.
कोणी सकाळी उठून अभ्यास चांगला करू शकतो, कोणी दुपारी चांगला करतो, कोणी निशाचर आहे की रात्रभर जागून अभ्यास होतो त्यांचा. तर आपापल्या प्रकृतीनुसार कस्टमाइज करू शकता तुम्ही. टाइम टेबल आपण सगळ्यांसाठी कॉमन नाही तयार करू शकत, म्हणून आपापल्या प्रकृतीनुसार याला तुम्हाला ॲडजस्ट करावं लागेल. परंतु हे दोन घटक मित्रांनो परीक्षेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचे आहे. मग ते MPSCची परीक्षा असो राज्यसेवा किंवा मग UPSCची परीक्षा असो, बरोबर आहे. तर रिव्हिजन तुम्हाला डेली 3 तास तर नक्कीच करायची आहे. यानंतर थर्ड सेगमेंट या ठिकाणी आहे की तुम्ही आता मेन्स सुद्धा करत आहे किंवा कोणी क्लासमध्ये जात असेल, कोणी सेल्फ स्टडी करत असेल, तर त्या ठिकाणी तुमचे जे आहे 4-5 तास जात असतील, तर हे 5 तास वगळल्याच्या नंतर इथं 5 आवर्स, म्हणजे या पद्धतीनं जर बघितलं तर ॲटलिस्ट 10 तासाची तुमची आता परीक्षा आहे बेसिकली. आणि हे शेड्यूल प्रत्येकाने या घडीला फॉलो करायलाच पाहिजे. भारत जगातला एकमात्र देश आहे की जिथे 30 वर्षापर्यंत लोक मायबापाचे पैसे घेऊन जे आहे शिकत असतात. याचा अर्थ असा होतो की या ठिकाणी आपल्यासाठी केवळ एकच काम आहे, तो म्हणजे अभ्यास करणे. आणि इथे 10 तासाच्या ऐवजी तुम्ही 12-14 तास जर देत असाल तर त्याच्यामध्ये काही खूप मोठी आपण अचीवमेंट घेतलेली आहे असा त्याचा अर्थ होत नाही, कारण 2 जून की रोटी कमानी है हमको 2 जून तक. तर अशा पद्धतीनं हे क्वालिटेटिव्ह एक शेड्यूल आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवावं लागेल. दुसरं, हा जो सीसॅट नावाचा एक घटक आहे तो एक महत्त्वपूर्ण घटक तुमच्या एक्झाममध्ये आहे. इकडचा GSचा पोर्शन जरी तुम्ही या पद्धतीनं शेड्यूल केला, कस्टमाइज केला तरी आरामात तुम्हाला क्वालिफाईंग नंबर्स या ठिकाणी जे आहे प्राप्त होऊ शकतात. परंतु सीसॅटचं जे स्ट्रक्चर आहे, बऱ्याच लोकांच्या अडचणी आहे की काहींचं मॅथमॅटिक्स चांगलं आहे, रिझनिंग चांगलं नाही, काहींना कॉम्प्रिहेन्शन चांगलं येतं परंतु रिझनिंग मॅथ्स येत नाही. तर एक गोष्ट या ठिकाणी मी क्लिअर करू इच्छितो तुम्हाला की या सेगमेंटमध्ये UPSC जे आहे तुमचं मॅथमॅटिकल रिझनिंग आणि रिझनिंग ॲप्टिट्यूड हेच चेक करतं. आता जे लोक कॉम्प्रिहेन्शन वरती डिपेंडंट आहे त्यांनी या ठिकाणी थोडं सावध होऊन जायला पाहिजे. ॲक्च्युअल हा क्वालिफाईंग नेचरचा पेपर आहे आणि म्हणून या ठिकाणी केवळ 27 क्वेश्चन्स तुम्हाला करून यायचे आहे, परंतु ही गोष्ट तितकी साधी सोपी नाही. त्याचं कारण असं आहे की मॅथ्स जवळपास 30 ते 35 क्वेश्चन्स तुम्हाला या ठिकाणी असतात.
रिझनिंग सुद्धा ॲटलिस्ट या ठिकाणी एवढेच क्वेश्चन्स तुम्हाला असतील, तर आपण 30 ते 35 हाच रेशिओ या ठिकाणी घेऊन चालूया. कम्प्रिहेन्शन याच्यावरती फार कमी क्वेश्चन्स तुम्हाला असतात, म्हणजे 10 एक क्वेश्चन्स याच्यावरती तुम्हाला असतात. आणि कम्प्रिहेन्शन वरती डिपेंडन्सी जर तुमची खूप जास्त असेल तर खूप सारे पॅराग्राफ दिलेले आहेत. आणि माझा अनुभव असा आहे या संदर्भामध्ये की 1-2 उतारे वाचल्याच्या नंतर तुमची ती कपॅसिटी रीडिंग आणि उत्तर देण्याची नसते. दुसरं महत्त्वाचं आहे की एका इतक्या मोठ्या पॅराग्राफवर 3-4 क्वेश्चन्स या ठिकाणी तुम्हाला जे आहे विचारले जातात आणि त्याचं जे उत्तर आपण देतो त्याच्या संदर्भामध्ये आपण शुअर पण नसतो. आणि तुम्हाला माहिती आहे की या ठिकाणी 1/3 पेनल्टी आहे रॉंग आन्सरसाठी. म्हणजेच काय, 27 क्वेश्चन नेट करायचे आहे आणि समजा तुमचं कम्प्रिहेन्शन वरती डिपेंडन्सी आहे तर तुम्हाला 30 क्वेश्चन्स करून यावे लागतील. म्हणजे या ठिकाणी शक्यता आहे की 3 क्वेश्चन्स या ठिकाणी तुम्हाला काय करायचे आहे, 27 जर प्रॉपर काढले तर 0 पेनल्टी तुम्हाला या ठिकाणी होऊ शकतं. 30 जर क्वेश्चन काढले तर 3 नंबरची या ठिकाणी तुम्हाला ज्या एक राहत आहे. 36 क्वेश्चन जर तुम्ही या ठिकाणी करत असाल तर इथे जवळपास 9 क्वेश्चन्स जे आहे याची तुम्हाला जे आहे मुभा आहे, परंतु याच्यावरती जर रॉंग किंवा निगेटिव्ह मार्किंगमध्ये जात असेल तर मग याचा 0 पण होऊ शकतो. याचा अर्थ असा आहे की मॅथ्स रिझनिंग हे तुम्हाला निश्चितपणे आलंच पाहिजे आणि यातूनच जवळपास 20 एक क्वेश्चन तुमच्या आरामात निघू शकतात. आणि जे लोक UPSCच्या संदर्भामध्ये फिअरफुल आहे या CSATला घेऊन, त्यांना माझं एकच सांगणं आहे की ज्यांना मॅथ्स रिझनिंग जमतं त्यांनी कमीत कमी हप्त्यातून एक पेपर जो आहे प्रिव्हियस इयर्सचा तो सॉल्व्ह करायला पाहिजे. जास्तीत जास्त हा पेपर तुमचा 30-40 मिनिटामध्ये होऊ शकतो एक्झाम हॉलमध्ये, जर तुमचं मॅथ्स रिझनिंग चांगलं असेल तर. त्याच्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्यांनी UPSCची परीक्षा जात असताना आणि MPSCची सुद्धा जात असताना मॅथ्स रिझनिंगला बिलकुल तुम्हाला जे आहे सोडता येणार नाही मित्रांनो, बरोबर आहे. ज्यांचं बिलकुल मॅथ्स रिझनिंग पुअर आहे त्यांनी एक डेली शेड्यूल बनवून घ्या. महिना 2 महिन्यामध्ये जर तुम्ही प्रिव्हियस इयर्सचे क्वेश्चन सॉल्व्ह करत बसला, 1000-2000 क्वेश्चन जर तुम्ही नजरेखालून काढले तर हा प्रॉब्लेम तुमचा बऱ्यापैकी सॉल्व्ह होऊ शकतो. आणि ॲटलिस्ट 20 ते 25 क्वेश्चन आपण या ठिकाणी निश्चितपणे काढू शकतो असं माझं मत आहे. किंवा यामध्ये 22-23 क्वेश्चन जरी तुम्ही काढलेत ना तरी 3-4 क्वेश्चनची भर इतर जे कंटेंट आहे त्यातनं आपल्याला त्या ठिकाणी जे आहे सहज साध्य करता येऊ शकते. 6.5 महिन्याचा कालावधी आहे.
यामध्ये ज्यांना सीसॅटमध्ये प्रॉब्लेम आहे त्यांनी एखाद्या कुठल्याही कोचिंग क्लासची जी आहे टेस्ट सिरीज लावून घ्या. टेस्ट सिरीज कमीत कमी लावून घ्या एकदा, काही फरक पडत नाही आहे, आपल्याला टेस्ट देणे आहे. म्हणजे एक निवेदन आहे माझं, सेल्फ करणारे असतील काही प्रॉब्लेम नाही आहे, कुठल्याही क्लासची लावू शकता तुम्ही, तो काही प्रॉब्लेम नाही. फक्त एवढं लक्षात ठेवायचं की स्टँडर्ड पॅरामीटर्स जे आहे ते त्या टेस्ट सिरीजचे असले पाहिजे. सॅम्पल पेपर्सवरनं तुम्हाला ते ओळखता येऊ शकतं, तेही प्रत्येक कोचिंग क्लासेसच्या वेबसाईटवर असतात. आणि सीसॅटची जर प्रॅक्टिस करून घेणारं कोणी तुमच्याकडे असेल, आजकाल बरेचसे ऑप्शन्स तुमच्याकडे ऑनलाईनमध्ये आहे, तर हा प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह होऊ शकतो. आणि हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्याशिवाय तुमचं UPSCचं 2 जूनचं जे टार्गेट आहे मित्रांनो ते हिट होऊ शकत नाही, इतकं मात्र निश्चित आहे. म्हणजेच हा सीसॅटचा पेपर अत्यंत महत्त्वाचा या ठिकाणी जे आहे तुमच्या सिलेक्शनच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरतो. जस्ट याच्यामध्ये थोडाफार फरक आपापल्या प्रकृतीनुसार मी आधीच सांगितलं तुम्हाला करता येऊ शकते, परंतु या स्ट्रॅटेजीनं चाला. 6.5 महिने, जवळपास 6 महिने 11 दिवस UPSCसाठी आपल्याकडे आहे आणि या टाइमटेबलनुसार जर तुम्ही गेला ऑटोमॅटिकली आपलं टार्गेट सामान्यतः अचीव होऊ शकते. समजलं सगळ्यांना? Thank you.